हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण, आपलं सर्वेशने स्वागत आहे SQL लर्निंग सिरीज मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे SQL सिरीजचा मॉड्यूल नंबर फिफ्टीन. तर ऑलरेडी आपण SQLचे वन टू फोर्टीनपर्यंत मॉड्यूल डिस्कस केलं ह्या लर्निंग सिरीजमध्ये. इन केस आपण नाही पाहिलं तर प्लीज जाऊन सर्व विजिट करा, वन बाय वन पहा की नेक्स्ट व्हिडिओ आपणाला क्लिअरली समजेल. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकत आहे create table syntax, कसं आपण SQL डेव्हलपरमध्ये टेबल क्रिएट करायचं विदाऊट एक्सटर्नल सोर्सकून डेटा घेता बिना घेता. म्हणजे आपण SQL डेव्हलपरमध्येच एक टेबल डेटा क्रिएट करायचा मॅन्युअली क्वेरी लिहून. पहिले कसं केलं तो म्हणजे एक्सटर्नल एक्सेल शीटकून नाहीतर रॉ शीटकून आपण डेटा एक्सपोर्ट करत होतो आपल्या SQL डेव्हलपरमध्ये. पण इथं कसं टेबल क्रिएट करायचं ते पाहू. तर कशाला डिले करायचं, तर चला पाहू create table statement. तर आपण पहिले पाहू हे जे कॉन्सेप्ट काय आहे, definition. In S Q L the create table is use to create a new object table in the database. जसं मी सांगितलं की डेटाबेसमध्ये एक न्यू ऑब्जेक्ट क्रिएट करतं, म्हणजे एक डेटाबेसमध्ये एक न्यू सोर्स क्रिएट करतं, म्हणजे डेटा सेव्ह करायला त्याला आपण create table करायचं. म्हणजे डेटा आपणाला स्टोअर कशात होतो, टेबलमध्ये होतो, बरोबर ना. त्याच्यामुळं आपणाला एक टेबल बनवायचं असतं. आपण बघितलं की पहिल्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये एक्सेल होतं, एक्सेलमध्ये जाऊन एक्सपोर्ट करत होतो डेटा, मग तेव्हा आपल्या डेटाबेसमध्ये सेव्ह होत होतं, करेक्ट. पण आता काय शिकायचं आपण, ओन क्रिएट करायचं कसं, टूलमध्येच SQL डेव्हलपर टूलमध्येच कसं डेटा क्रिएट करायचा पाहू, बरोबर. तर आता पहिला आपणाला सिंटॅक्स समजलं पाहिजे काय आहे. सिंटॅक्स समजलं की आपल्याला डेटा इझिली क्वेरी लिहायला येतं, बरोबर. तर सिम्पलचं कॉन्सेप्ट आहे सिंटॅक्सचं. पहा, create table करायचं, टेबल नेम लिहायचं, column name one, data type लिहायचं, comma column name two, data type two, up to column name N, data type N. किती पण आपण क्रिएट करू शकतो. पण इथं लक्षात राहायला पाहिजे की आपणाला डेटा टाईपबद्दल थोडी माहिती पाहिजे, बरोबर. डेटा टाईपचे रिगार्डिंग मी एक ऑलरेडी डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे आपल्या सिरीजमध्ये, तर ते आपण क्लिअर कॉन्सेप्ट केलं असलं ना, हे एकदम इझिली समजून जातं, राईट. तर चला आपण आता create table हे सिंटॅक्स घेऊन कसं कसं टेबल क्रिएट करायचं पाहू. तर आता आपण जाऊ SQL डेव्हलपरमध्ये, एक टेबल क्रिएट करायचं आहे. जसं की हे कसं आहे मी तसंच लिहितो, म्हणजे सिंटॅक्स कसा आहे ना तसंच create टेबल लिहायचं, CREATE table करायचं, new core E M P करून देतो, न्यू कोर एम्प्लॉय म्हणून देतो, बरोबर. ती टेबल केलं, क्रिएट न्यू कोर एम्प्लॉय, बरोबर. तर आपण काय करायचं, जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायला मी, बरोबर. CREATE table लिहिलं, त्यानंतर टेबलचं नाव दिलं, काय नाव दिलं, new core E M P, बरोबर. तर आता आपण ब्रकेटमध्ये लिहायचं, ब्रकेटमध्ये घाला काय पाहिजे, पहिलं आपणाला एम्प्लॉय I D लिहायची, M E M P I D म्हणून दिलं. हे कुठलं डेटा टाईप राहते, number data type. I D number कशामध्ये येतो, नंबरमध्येच येतं ना, त्यामुळं नंबर डेटा टाईप, बरोबर. मग एम्प्लॉय नाव कशात येतं, स्ट्रिंगमध्ये येतं, कॅरेक्टरमध्ये येतं, बरोबर. एम्प्लॉय नेम, तर ह्याला द्यायचं आपण वेअर कॅर ऑफ टू एक ट्वेंटी डिजिट दे, बरोबर. Varchar two of twenty, बरोबर. नंतर ना द्यायचं एज द्यायचं, एज पण नंबरमध्येच येतं, बरोबर ना, नंबरमध्येच येतं, एजमध्ये पण नंबर येतं. नंतर ना पर्सेंटेज देऊ, पर्सेंटेज पर्सेंटेज फ्लोटमध्ये येतं, जे डेसिमल व्हॅल्यूची पूर्ण माहिती येते फ्लोट देतं, बरोबर ना. जसंच की आपण डेट पण देऊ, जॉईनिंग डेट म्हणून देऊ, बरोबर. जॉईनिंग डेट ही राहतात डेट डेटा टाईपमध्ये. डेट डेटा टाईप लिहायच्या वेळी का नाही आपण इथं डेट लिहायचं, जी ॲड करायच्या वेळी आपल्याला सिंगल इन्व्हर्टेडमध्ये डालायला लागतं, बरोबर. तर हे आपलं सिम्पल टेबल आहे, हे आता आपण रन करू. ते का table new core E M P created, म्हणजे क्रिएट झालं टेबल. क्रिएट झालं की आपल्याला काय करायला लागतं, कमिट करायचं, म्हणजे परमनंट आपल्या डेटाबेसमध्ये सेव्ह व्हायचं असलं ना कमिट करायला लागतं. हे बेसिक कॉन्सेप्ट आहे. कमिट आलं बघा, कमिट कम्प्लिटेड. तर आता select star from new core E M P, new core E M P म्हणून लिहिलं, बरोबर. तर आपण इथं रन करू. टेबल क्रिएट झाले पण टेबलमध्ये डेटा नाही का, म्हणजे आता क्रिएट केलं ना आपण, डेटा ॲड केलं नाही. तर डेटा ॲड करून पाहू आपण कसं डेटा ॲड करायचं आहे ते पण, बरोबर. आपल्याला माहीत आहे की इन्सर्ट इंटू कमांड कसं, त्याच्याबद्दल डेडिकेटेड व्हिडिओ मी बनवलो आहे सिरीजमध्ये, जाऊन पहा इन केस आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नसेल तर. इथं पण सांगतो, फक्त कळवून घ्या. इन्सर्ट इंटू करायचं, इन्सर्ट इंटू द्यायचं, नंतर ना टेबलचं नाव द्यायचं, new core E M P म्हणून दिलं, बरोबर. नंतर ना काय व्हॅल्यूज म्हणून द्यायचं, व्हॅल्यूज, बरोबर. व्हॅल्यूज दिलं, ब्रॅकेटमध्ये काय लिहायचं, व्हॅल्यूज दिलं की व्हॅल्यूज द्यायची. व्हॅल्यू काय येतं, पहिलं employee I D, employee I D one देऊ, बरोबर. नाव काय पण देऊ आपण, रवी म्हणून देऊ. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा बी कॅरेक्टर लिहायचं झालं ना तर सिंगल इन्व्हर्टेडमध्ये लिहायला लागतं लिहायच्या वेळी, हे बेसिक लक्षात ठेवून घ्यायचं, बरोबर. नंतर ना काय करायचं आपणाला, एम्प्लॉय नेम लिहिलं, मग कॅरेक्टरमध्ये लिहिलं, बरोबर. एज लिहू, नंबरमध्ये येते ट्वेंटी फाय म्हणून लिहू, बरोबर. नंतर नाही तर पर्सेंटेज, पर्सेंटेज समजू की सिक्स्टी फाय फिफ्टी फाय म्हणून fifty five point two two, म्हणजे डेसिमल व्हॅल्यू कधी पण कशात येते, डेसिमल व्हॅल्यू कधी पण रिट्रीवाईज झालं ना तर आपणाला फ्लोट व्हॅल्यू वापरायला लागते, बरोबर. एक आपणाला लक्षात राहिलं पाहिजे, करेक्ट. आणखीन नंतर ना काय लिहायचं आपणाला, जॉईनिंग डेट, बरोबर. फ्लोट व्हॅल्यू पर्सेंटेज झालं, नंतर ना डेट लिहायचं, डेट सिंगल इन्व्हर्टेडमध्ये लिहायचं. समजा की zero two zero six twenty twenty one, bracket complete, close करायचं, बरोबर. तर आपण हे रन करू. वन रो इन्सर्टेड म्हणजे एक रो इन्सर्ट झाला. तर पाहू आता आपलं रो इन्सर्ट झालेला, new core select star from new core employee. बघा एक रो इन्सर्ट झाला. असं आपण एन नंबर पण करू शकतो. असंच कॉलम मी पे कॉपी करा, पेस्ट करा, काय काय चेंजेस करायचं आहे ना त्या पद्धतीने चेंजेस होतं, समजलं ना. तर आपणाला हे कसं तुम्हाला डेटा टाईप पाहायचं, इथे टेबल आहे. आता काय लिहिले आपण, न्यू, मी टेबल दाखवतो तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळेल. आता न्यू कोर एम्प्लॉय म्हणून टेबल आहे, बरोबर. इथं बघा ह्याच्यामध्ये data type, number data type आहे एम्प्लॉय I डीचा, नंतर व्यार केअर आहे एम्प्लॉय नेमचा, एज आहे नंबर, पर्सेंटेज आहे फ्लोटमध्ये, बरोबर, आणि जॉईनिंग डेट आहे ते डे डेटा टाईप, बरोबर ना. हे समजा प्रत्येक वेळे प्रत्येक डिटेल्स येतं, कन्स्ट्रेंट कुठला आहे काय आहे ते आता अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला आलं की समजा समजून जातं. पण आता कसं लर्निंगमध्ये आहे ना थोडं डिफिकल्ट वाटतं हे सर्व काय आहे म्हणायचं, करेक्ट ना. I hope आपणाला समजलं असेल की create table सिंटॅक्स कसं करायचं. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे व्हिडिओ तुम्हाला छान वाटला तर आपल्या मित्रांनी शेअर करा, ठीक आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू आपण दुसऱ्या कॉन्सेप्ट. तोपर्यंत बाय.